ऑक्टोबर महिना राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने अकोला रेल्वे पोलिसांनी प्रवाशांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जनजागृती सुरू केली आहे. विद्यार्थिनींना ऑनलाईन फसवणुकीपासून बचावाचे मार्गदर्शन देत जनजागृती कार्यक्रम राबवले जात आहेत. ऑक्टोबर महिन्यात राष्ट्रीय सायबर सुरक्षा जागरूकता महिना म्हणून साजरा केला जातो. भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र, गृह मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शनानुसार देशभरात या उपक्रमाची अंमलबजावणी केली जात आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून अकोला रेल्वे पोलिसांनी सायबर सुरक्षेबाबत जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. चौदा ऑक्टोबर रोजी अकोला रेल्वे स्टेशनवर नागपूर कोल्हापूर एक्सप्रेसने प्रवास करणाऱ्या ज्ञानोदय विद्यापीठ रामटेक येथील सुमारे पन्नास विद्यार्थिनींना सायबर सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ऑनलाईन फसवणूक, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, फसवे कॉल्स आणि वैयक्तिक माहितीची गळती कशी टाळावी यावर सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच रेल्वे स्टेशनवरील प्रवाशांनाही सायबर सुरक्षेबाबत घ्यावयाच्या काळजीच्या सूचना देण्यात आल्या. अकोला रेल्वे पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अनोळखी लोकांना वैयक्तिक माहिती देऊ नये, अश्लील व्हिडिओ कॉल्सना प्रतिसाद देऊ नये, ऑनलाईन कर्ज देणाऱ्या संशयास्पद ॲप्सपासून दूर राहावे आणि कोणत्याही फसवणुकीचा प्रकार घडल्यास त्वरित सायबर विभागाशी संपर्क साधावा. अकोला रेल्वे पोलिसांच्या या मोहिमेमुळे प्रवाशांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जागरूकता वाढताना दिसत आहे. हा उपक्रम ऑक्टोबर महिनाभर सुरू राहणार आहे.
कोणत्याही गोष्टीच्या आमिषामध्ये पडायचं नाही. फुकट पैसा मिळत नाही कोणता, मेहनतीने मिळतो, तर आपण मेहनतीने कमवायचा. ही माहिती लक्षात घ्यायची सगळ्यांनी. तुमचं नाव असलेलं पर्सनल, तुम्हाला काही खोटे कॉल येतात, तुमचे मम्मी पप्पा आजारी आहेत, तुम्हाला ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं, तुम्हाला काही ट्रेनच्या प्रवासामध्ये काही खायला दिलं दिलं जाऊ शकतं, चॉकलेट घेतात किंवा गोड बोलतात. अनोळखी व्यक्तींशी बोलायचं नाही. अनोळखी व्यक्तींच्या दिलेली कोणतीही वस्तू ऍक्सेप्ट करायची नाही, खायची नाही. ट्रेन प्रवासामध्ये जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुम्हाला चॉकलेट, कोल्ड्रिंक अशा वस्तू दिल्या जातात. त्याच्यातनं तुम्हाला नशेचे पदार्थ दिले जातात. तुमच्या म्हणजे एकतर स्वतःकडचे ज्या वस्तू आहेत त्या चोरी केल्या जातात किंवा इतर काही गैरफायदा घेतला जातो. तर या गोष्टींची सगळ्यांनी काळजी घ्यायची.